नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इतिहासाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, 1 नोव्हेंबर 1858 रोजी राणी व्हिक्टोरियाचा जाहीरनामा कोणी घोषित केला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. आता आपण राणीच्या जाहीरनाम्याची इतर माहिती पाहू. 1858चा राणीचा जाहीरनामा अलाहाबाद दरबारात घोषित केला. यानुसार गुणवत्ता हाच निकष राहील असे राणीने जाहीर केले. भारतमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ यांची निर्मिती करण्यात आली. भारतातील कोणतेही संस्थान खालसा केले जाणार नाही अशी हमी देण्यात आली. प्रश्न दुसरा, मुंबई, मद्रास, कलकत्ता विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 1857 साली. आता आपण इतर माहिती पाहू. लॉर्ड कॅनिंगच्या काळात मुंबई, मद्रास, कलकत्ता विद्यापीठांची स्थापना केली. 1859मध्ये भारतातील प्रत्येक प्रांतात शिक्षण खाते सुरू केले. प्रश्न तिसरा, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता आपण बहिष्कृत हितकारिणी सभेची इतर माहिती पाहू. 20 जुलै 1924 रोजी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना मुंबई या ठिकाणी झाली. उद्देश, अस्पृश्य बांधवांना शिक्षित करून त्यांची आर्थिक स्थिती सुधारणे तसेच मानवी हक्कांचे रक्षण करणे. बहिष्कृत हितकारिणी सभेचे ब्रीदवाक्य, शिका, चेतवा व संघटित व्हा. प्रश्न चौथा, अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महर्षी कर्वे.
आता आपण महर्षी कर्वेंबद्दल इतर माहिती पाहू. कर्वेंनी 1896 साली पुणे येथे अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. लक्षात ठेवा, कर्वेंनी 1896 साली पुणे येथे अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. कर्वेंनी विधवा विवाहोत्तेजक मंडळी, निष्काम कर्ममठ, महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ, समता संघ इत्यादी संस्था स्थापन केल्या. प्रश्न पाचवा, सिद्धांत विजय या ग्रंथाचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे शाहू महाराज. आता आपण शाहू महाराजांविषयी इतर माहिती पाहू. 1912 साली पाटील प्रशिक्षण शाळांची स्थापना केली. 1918 साली कुलकर्णी वतने नष्ट केली. 1900मध्ये श्री शिवाजी वैद्यक महाविद्यालयाची स्थापना केली. अशा रीतीने आपण इतिहासाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.